अर्धसैनिक परिवार कल्याण असोसिएशन महाराष्ट्र संस्थेचे वाद निराकरण अधिकारी व खानदेश विभाग प्रमुख म्हणून Pachora येथील माजी BSF अधिकारी तथा काकणबर्डी जवळील जोगेश्वरी रिसॉर्टचे संचालक सुरेश भिला पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 25 मार्च रोजी सकाळी 9 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. सदर नियुक्तीचे पत्र हे पुणे येथे दिनांक 22 मार्च रोजी देण्यात आले असून नियुक्ती पत्रात म्हटले आहे की सदर संस्थेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात असून राज्यातील अर्धसैनिक हा परिवार खूप मोठा व विखुरलेला व राष्ट्रसेवेसाठी समर्पित आहे. राज्यातील जवान आपल्या मूळ हक्काच्या सोयी सुविधांपासून वंचित आहेत. सदर जवानांना व त्यांच्या आश्रितांना या संदर्भात जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी राज्यातील सर्व जवानांना व त्यांच्या आश्रितांना संघटित करण्यासाठी आपण जमिनी स्तरावर मोलाची कामगिरी करावी. जवानांच्या कल्याणासाठी संस्थेमार्फत राबवले जाणाऱ्या योजना व प्रकल्प आदी महाराष्ट्राच्या अगदी जवळच्या जवान व त्यांच्या आश्रितांपर्यंत पोहोचवाल व संस्थेशी सदर जवान व आश्रितांना जोडण्यासाठी क्रांतिकारी कार्य कराल. यामुळे सदर संस्थेची व जवानांना सक्षम बनवण्यासाठी व त्यांच्या आवश्यक असणाऱ्या हक्कांच्या सर्व सोयी सुविधा प्रगती पथावर उपलब्ध करून देण्यासाठी सोयीचे होईल. त्याचबरोबर राज्यातील जवानांचे आर्थिक, सामाजिक, मानसिक किंवा पारिवारिक फसवणूक करणारे व खोटे गुन्हे दाखल करून जवानांना प्रताडित करणाऱ्या असामाजिक तत्वांचा सत्यता बाहेर आणून जवानांना तणावमुक्त व जागृत करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी असेल. त्याकरिता आपणास संस्थेचे वाद निराकरण अधिकारी व खानदेश विभाग प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे. सदर पदावर संस्थेद्वारे निर्धारित केलेल्या मानक कार्यप्रणाली SOP 2025-1 संलग्ननुसार कार्य करणे अनिवार्य राहील, असे देखील नमूद केले आहे. या नियुक्तीबद्दल सर्व स्तरावरून माजी BSF अधिकारी तथा जोगेश्वरी रिसॉर्टचे संचालक सुरेश भिला पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.